पंढरपुरामध्ये आहे नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. नामाला एकादस, दारी लाविली तुळस. या तुळस माईला कशाचे माई बाप, वरसला मेघराजा धरणी उगवला राप. वरसला मेघराजा धरणी उगवला राप. या तुळस माईला कशाचे कान केस, या तुळस माईला कशाचे कान केस. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचे घोस. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचे घोस. या तुळस माईची पहा मस्करी कोणी केली, वारत सजनान ही जी मंजुळा लविली. वारत सजनान ही जी मंजुळा लविली. तुळस माई म्हणे मी वाऱ्यान लावू किती, तुळस माई बोले मी वाऱ्यान लावू किती. अन तुझ्या ग सावलीला शंकराची पिंड राहती, तुझ्या ग सावलीला शंकराची पिंड राहती. तुळस माईचा सारा पाला वाऱ्यानी गेला, माझ्या सावळ विठ्ठलानी आवडीनं जमा केला. सावळ विठ्ठलानी आवडीनं जमा केला. या पंढरपूरची वाट पाहवली कशानी झाली, ह्या पंढरपूरची वाट पाहवली कशानी झाली. सावळ्या ग विठ्ठलाची रुक्मिण केस वाळवीत गेली. विठ्ठलाची रुक्मिण केस वाळवीत गेली.